आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar जयंतीनिमित्त नाशिकच्या पंचवटी पोलीस ठाणे हद्दीतील फुलेनगर परिसरात 13 एप्रिल रोजी सायंकाळी मंडळासमोर DJ लावण्यात आला होता. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असल्याने सर्वत्र उत्साहाचे वातावरण असताना डीजेच्या मोठ्या आवाजामुळे येथील स्थानिक रहिवासी नितीन फकीरा रणसिंगे, वय 23, या तरुणाला डीजेचा मोठा आवाज सहन न झाल्याने अचानक नाकातोंडातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊ लागल्याने इतर कार्यकर्त्यांनी त्वरित उपचारासाठी नाशिकच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. परंतु उपचार दरम्यान नितीन फकीरा रणशिंगे या युवकाचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांकडून सांगण्यात आले. मृत्यू कशामुळे झाले हे शवविच्छेदन अहवाल आल्यानंतरच खरे कारण समजून येईल. याबाबत पंचवटी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.